भाई थे भाई रहेंगे.
भाई थे, हमेशा भाई रहे.
ਨਾਲ ਜਿਹੜੇ ਰਹਿੰਦੇ ਮੇਰੇ ਸਾਰੇ ਰੀਅਲ ਜੀ। ਗੱਡੀ ਬਿੱਲੋ ਸੜਕ ਤੇ 420, ਕੰਮ ਮਿੱਤਰਾਂ ਦਾ ਨਹੀਂ ਤੂੰ ਪੁੱਛਦੀ ਐ ਕੀ।
मग हाय सोमवार मला गावतो आपण सोमवारी आपण बॅकचं सेट आता 3 मारू आणि बायसेपचं जरा जास्त मारू, बायसेपचं जरा जास्त मारू, कारण बॅक आता ज्या दिवशी आपण डबल घेतो पुढल्या, कधी घेतो आपण बॅक?
गुरुवारी गुरुवारी गुरुवार शुक्रवारी.
हां, तर त्या दिवशी बॅकचं जास्त मारू.
बॅगचे चार बॅगचे चार घेऊ त्या दिवशी.
बघू आता काय होतं. ट्रायपॉड एक घेऊ. लाईटचं जुगाड करायला लागते. लाईटची घरी बल्ब आहे तर ती जरी लावली तरी चालते. ज्या दिवशी शूट आहे त्या दिवशी घरचं बल्ब काढून आणायचं.
आज जाऊन बघून ये तिकडं.
पण ते जे हे आहे का नाही सेटअप बनवायचं आपल्याला, समज छापडी एवढी एवढी छापडी जर समज चारी बाजून असे मागणी छापडी आणि चारी बाजून असं बनवायचं, बरोबर.
म्हणजे बॉक्सचा टाईप करायचं.
आणि इकडल्या साईडला ज्या ह्याला आहे ते इथं बल्ब 2 आणि इकडं 2 बल्ब, असं 4 बल्ब लावायचं. आणि आतमध्ये भाकरीला जे आपण हे करतो, जी गुंडाळतो आतनं पेपर, ते कुठला पेपर, हां तसल्या पेपरमध्ये ना ती पेपर आतनं चिटकवायचं फेविक्विकला, मग त्याच्यावर इफेक्ट होऊन लाईट समोर बाहेर लय बाहेर पडते.
हां. थर्मोल थर्मोल.
हा, मग त्याला एखादा आपण स्टँड घेऊ किंवा कसं पण करायला येतं त्याला. आणि मागं होल्डर आणि केबल करू, त्या सगळं बल्ब एकत्र करता येते का?
येते.
एका बटनावर एका वायरवर घ्यायला येते का?
येते.
हा, मग ती सगळं जॉईंट करायचं आणि ती त्याची एक पिन करायची. इथं तर पिन कुठे लावू शकतो. एक जवळजवळ 50 मीटरच्या आसपास केबल आलं, होल्डर, केबल, पिन आणि बल्ब, 3 ते 4, 3 बल्ब बी लय होते, तर 3 बल्ब जरी लावले तरी चालते.
50.
किंवा पहिल्यांदा आपण ती पेपर भेटतो का तसा,
भेटते.
जास्त कन्फ्युज होऊन एवढं असं धरून आणलं मी काय.
अरे आहेत ते मी तुझ्याकडे असं.
हा हा, मग ती पेपर चिटकावलं का नाही, बाहेरून काळा कलर बिलर देऊन टाकायचा, मस्तपैकी डिझाईन होते. तर ती सेटअप बनवायचा मस्तपैकी. ते एकदा सेटअप झाला का व्हिडिओ चांगले येतात, व्हिडिओची क्लिअरिटी चांगली येते. एडिट केल्यावरती आपल्याला हे होत नाही, एडिट केल्यावरती जास्त फरक पडत नाही.
आज बघू ट्राय करू.
तर आज आपण तो सेट एक बनवायचं बघू, छापड्या आपल्याला भेटतात का बघायला लागेल. ते आपल्या घरी होते ते फाडून टाकले थोडं बॉक्स मोठा लाट, त्याच्यात लय भारी 4 छापड्या झाल्या असत्या, बरोबर एका साईडला 2 आणि एका साईडला 2, 4 भारी झाले असते.
एवढं
पण ठीक आहे, छापड्याचा काय विषय नाही, भेटून जाईल कुठं ना कुठं. पेपरचं बघावं लागेल.
बघू आपण दुकानावर बॉक्स घेऊन ये.
आणि सेटअपला अजून काय करायला लागेल, डाईटचं काय करूया माहिती आहे का, जिम आता मनापासून मारतो आपण, तर डाईटचं ते घ्यायला लागते रुटीन, ते डॉक्टरच्याच आपण घेऊ. ते
सरांनी आणले भेटलीस.
ते आहे, त्यात बी 25 ग्रॅम आहे, ते बी चांगलं आहे, पण बघू आपण डॉक्टर चॉईसच घेतलेलं बरं पडतं ते, कारण कितीला आहे ते डॉक्टर चॉईसचं?
500 700-800 रुपये असेल.
ह्याच्यावर काय तर 600 रुपये किंमत आहे. हे म्हणले सरांनी.
500 रुपये म्हणा तुम्हाला.
मी म्हणलं मला सर कितीला म्हणलं, मी बी घ्यावं म्हणतोय, तर काय किंमत आहे वगैरे म्हणलं. सर म्हणलं अरे ते घे तर म्हणलं बघून. मग सरांच्या ऑनलाईन एकदम मागवल्यामुळे सरांना कमी भेटलं असेल ना.
बघू, मागवू आपण अजून.
पण ते डॉक्टर चॉईस ना एकदा चालू केल्यावर कमीत कमी 6 महिने तर खायला पाहिजे. 6 महिने जर खाल्लं, 6 महिन्यात तुझा बॉडी पंप होते, सगळं मसली होते. आणि जी फॅटसाठी आपण खातोय, आता समज आपल्याला चपाती बंद करायला लागणार, तेल कमीत कमी वापरायला चालू करायला लागणार. सकाळी अंडी किंवा चिकन, एक दिवस चिकन एक दिवस अंडी जरी खाल्ली तर चालते. आणि जी आता ही फॅट दिसते का आपल्या अंगावर, हे असं दिसायला नाही पाहिजे. तुला माझ्या इंस्टाला एक जण आहे, मी त्याला फॉलो केले, तुला दाखवतो. हे पूर्ण जी फॅट आहे का, ही जी चरबी, ही चरबी अशी दिसली नाही पाहिजे. ही जी शर्टात कापड आहे का, एवढं पातळ आपली वरची चरबी होती.
मग त्या फॅटसाठी करायचं काय आता? एवढी एक्सरसाइज करून काय फरक नाही ना आपलं.
तर ही तुझी तेलकट किंवा जी फॅटच्या गोष्टी खातोय वजन वाढायसाठी, केळं म्हणा किंवा जी बाकीच्या गोष्टी खातो, ती सगळ्या बंद करायला लागणार आहे.
हम्म.
मग आपल्याला तेवढंही करायसाठी आपल्याला 10 वर्ष घासायला लागणार आहे.
तेवढा आहे.
10 वर्ष पूर्ण प्रॉपर डाएट पाळून जर तू केलं, प्रॉपर डाएट जर पाळली तर तुझं तुला मसल दिसेल. असं एकदम नॉर्मल जर आता हे केलं असं तर तुला दिसते डायरेक्ट. आता हे आपले मसल दिसत नाही, ताणायला लागते. आणि ही जर फॅट कमी असता, ही जाड आहे, तर ही फॅट कमी असली की एकदम प्रॉपर दिसते, तर ताणायची गरज नाही.
हम्म.
ती एक पोरगा आहे, ती मास्क लावलेला असतं, त्यांना मोबाईलमध्ये बघते, माहिती आहे का तुला?
हा. बघ.
नॅचरल बॉडी म्हणून ती म्हणते आणि ही बघा म्हणते आणि ही ह्याची बॉडी आहे म्हणून सांगते.
हा.
आणि ती परत शर्ट वर केल्यावर मग दिसतात त्याच्या ॲप्स. तर ते शर्ट घातल्यावर बघ ते दिसत नाही. आणि ते जास्त मोठं नसते, पण त्याचं कट्स सगळं आहे, का तर त्याच्या अंगावर फॅट नाही. त्याच्यामुळे ते फॅट घालवायचं आणि फॅट कमी करायसाठी काय करायचं, आता वडापाव किंवा बाकीच्या गोष्टी आता खायचं बंद करायला लागते. तो बटाटा खायचा. आता मटकी मूग ही खातोय आपण, तर आठवड्यात एकदा दोनदा बटाटा नुसता गरम पाण्यात उकळायचं, शिजवायचं बटाटा, त्याला कुस्करायचं. ही जे आहे का नाही मटकी मूग भिजू घालतो का, त्याचा मिक्सरमध्ये हे करायचं, हा पेस्ट करायची.
बेस्ट.
ती बटाटा आणि ह्याची पेस्ट तसला तवा एक घेऊया, जी तुला मी म्हटला तसं, त्या तव्यावर त्याची पोळी बनवायची आणि ती खायची. कधी कधी सोयाबीनचं बी हे करायचं, पेस्ट करायची, त्यासोबत खायचं. आणि ती डॉक्टर चॉईस जर घेतलं तर ती खायचं 1-2 दिवसात, 1-2 दिवसात. पहिला डबा घेतलेला, पहिला जी पुडा घेतोय ते महिनाभर तर गेला पाहिजे, महिना 1.5 महिना. आता किती 1 किलोचा घेतला तर आपल्याला किती पडतो त्याच्यावर बघू आपण. जर 1000 रुपयाच्या आसपास असेल तर महिन्याला गेला तरी चालते, महिन्याला 1000 रुपये काय लय नाही.
नॉर्मल बॉडी बनवू. आणि आता आपण विचार करतो ही ही करून आपण कॉम्पिटिशनला जाणार आहे, तर कॉम्पिटिशनला तर आपण जात नाही समज. तर कॉम्पिटिशनला जात नाही तर मग बॉडी का बरं बनवायची असं तुला वाटत असेल, वाटते ना? आणि बॉडी बनवून काय करायचं? तू तर फिट राहतो, ठीक आहे, फिट राहायसाठी एवढं करणं गरजेचं आहे का असं तुला वाटत असेल तर हा आपल्याला ती करायचं नाही.
हा.
आपल्याला काय करायचं, आपण रेग्युलर तर बॉडी फिट राहायसाठी करणार आहे, तर काय करायचं आता आपण त्यातनं सोशल मीडिया कसं ग्रो करू शकतो आणि सोशल मीडियावरून आपण पैसे कमवू कसं शकतो. तर नॉर्मल लाईफला तू दाव ना सोशल मीडियावर, आता तुझं आहे थोडा अजून मेहनत जास्त करायला लागले तर कर, सोशल मीडियातनं पैसा काढ. ही तुला काम करायची गरज नाही. कंपनीत जी तू 8 तास काम करतोय 15,000साठी, तेवढं तुला आता समज युट्यूबसाठी 6 महिने लागते, एक वर्ष लागेल. पण वर्षानं ना तू आता साईड बाय साईड तू काम कर, पण वर्षानं असा ग्रो झाला पाहिजे की तुझी 15,000 सॅलरी तू आता महिन्याचं एका तासात पैसे कमवशील. एका तासात तू महिन्याची सॅलरी काढू शकतोय सोशल मीडियावर. तर मग तुला ह्या टाइम द्यायला काय प्रॉब्लेम, ह्याच्यासाठी बॉडी बनवायला काय प्रॉब्लेम? आता लगेच तू साईड बाय साईड काम सोडू नको किंवा सगळा टाइम ह्यात दे असं म्हणत नाही मी तुला, पण हळूहळू हळूहळू एकदा प्रोफाईल जर आपली झाली चांगली, फॉलोअर्स वाढली, तर हळूहळू मग ती फुल टाइम त्यातच द्यायला चालू करू. एक टायमानंतर आपण थोडं फायनान्स इकडे तिकडे करू, दोघं ऍडजस्ट करू, काय विषय नाही. पण एक टायमानंतर काय होतंय, सोशल मीडियावर तुला ब्रँड यायला लागलं, कोलॅबरेशन यायला लागलं, प्रमोशनसाठी हे जर ढेक पैसे देते, ढेक प्रोटीनचं आणि हे ते असं, पण आपण केल्यानंतर असंच नाही भेटत कोणाला. त्यामुळे ही करायला लागणार, ह्याच्यात टाइम द्यायला लागणार. जेवढा टाइम तू घालशील तेवढा आपल्यासाठी चांगलं आहे. तर मग थोडं थोडं आता ही कर, 6 महिने आपण काम करू, 6 महिन्यांनी काम सोडलं तरी चालतं, किंवा नाईटचे जॉब बघायचा आणि डेला पूर्ण टाइम शूट आणि एडिटिंग आणि सगळं करायचं. तर हे आपल्या डोक्यात प्लॅन आहे, ह्याच्यासाठी बॉडी बनवायची, ह्याच्यासाठी सगळं डाएट फॉलो करायचं आणि आपण फिट पण राहतो, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. ओके, चालेल.
ओके, चल.